नमस्कार, जय महाराष्ट्र. दरम्यान मला अटक करू द्या. जे जेलमध्ये असेन, ज्या रस्त्याने जाईल तेव्हा कोट्यवधी लोक रस्त्यावर दिसतील. मी दोषी नाही. मी समाजासाठी लढतोय. उभं आयुष्य पणाला लावलंय. सत्तावन्न लाख नोंदींच्या माध्यमातून दीड कोटी लोकांना आरक्षण मिळालं असेल. उर्वरित मराठा समाजासाठी आरक्षण मागतोय. कुठलीही यंत्रणा वापरा, काही झालं तरी मी हटत नाही. सत्ता असल्याने ते कधीही अटक करू शकतात. आम्हाला कायदे कळत नाही. संचारबंदी कधी लावावी लागते हे कळते. रात्रीच्या कारवाया सुरू आहेत, असा घणाघात मनोज जरांगे पाटील यांनी केला आहे. दरम्यान पत्रकार परिषदेत मनोज जरांगे पाटील म्हणाले की, मी शेतकऱ्यांचं पोरगं, ग्रामीण भागात राहिलोय. भाषा माझी तशीच आहे. फडणवीस आणि माझं शत्रुत्व नाही. मी कुणाला घाबरत नाही. जेलला टाका नाहीतर कुठेही टाका. माघारी परतल्यावर पुन्हा आरक्षणासाठी लढेन. संधी हातातून गेलेली नाही. सरकारच्या अंगात मोठेपण हवेच. सगळे सोयरेची अंमलबजावणी करा. हेच मराठे तुम्हाला डोक्यावर घेऊन नाचतील, असं विधान मनोज जरांगे पाटील यांनी यावेळी केले आहे. तसेच मराठा समाजाच्या विरोधात कुणी बोललं तर मी सहन करत नाही. कुणबी आणि मराठा एकच आहे. मी सर्वांवर टीका केली. मराठा आरक्षणाविरोधात जो कुणी जाईल त्याला सोडणार नाही. मराठ्यांच्या नाराजीची लाट अंगावर घेऊ नका. आम्हाला आरक्षणाव्यतिरिक्त काय नको. समाज हा राज्याचा मालक आहे, सरकार मालक नाही. स्वतःच्या न्यायासाठी समाज लढतोय. तुम्ही सगळे सोयरे अंमलबजावणी करा. मराठा समाज तुम्हाला डोक्यावर घेऊन नाचेल. मी मागे हटणार नाही. चौकशी आधीच अहवाल तयार झालाय. मला कुठेही टाकले तरी मी घाबरणार नाही, असं जरांगेंनी म्हटलं आहे. दरम्यान मी गद्दार नाही, पाठीत खंजीर खुपसत नाही. देवेंद्र फडणवीस माझे शत्रू नाहीत. सगळे सोयरे याची अंमलबजावणी करावी. ते त्या पदावर नसते तर आम्ही त्यांना कशाला बोललो असतो. अख्ख्या राज्यातून मराठा समाजाची फसवणूक कुणी कुणी केली त्यांच्यावर गुन्हे दाखल करणार आहोत. सामूहिक कट रचून आमची फसवणूक केली, असे गुन्हे आम्ही सरकारवर दाखल करू, असंही जरांगेंनी म्हटलं आहे. एवढंच नाही तर माझ्या जीवात जीव आहे तोपर्यंत आरक्षणासाठी लढत राहणार आहे. फडणवीस त्यांचा डाव शंभर टक्के यशस्वी करतील, त्यात ते माहीर आहेत. माझ्या विरोधात अहवाल तयार होत आलाय. मला गुंतवायचे सुरू आहे. मराठा आमदार खासदार फडफड करायला लागलेत. नेत्याच्या बाजूने बोलतायत, असं म्हणत जरांगेंनी विरोधात बोलणाऱ्या नेत्यांवर टीका केली आहे.